नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक 10 ब्रह्मांड स्थितीचे वर्णन. श्री गणेशाय नमः. वायुदेव म्हणाले, मुनिवरांनो, प्रथम पुरुष अधिष्ठित अव्यक्तात ईश्वराच्या आज्ञेने विकार उत्पन्न झाले. त्या विकारांपासून ब्रह्मा, विष्णू व रुद्र हे जगाचे कारणरूप असलेले तीन देव उत्पन्न झाले. त्यांना कुठेही कुंठित न होणारी शक्ती आणि मादी सिद्धी आणि अप्रतिहत म्हणजे अप्रतिबंधित ज्ञान प्राप्त झाले. सृष्टी, स्थिती आणि लय ही त्या त्रिवर्गाची क्रमशः कर्मे झाली. त्यांच्या प्रभुत्वाने शिवमहेश्वर प्रसन्न होतात. हे तीनही देव आपापल्या शक्तींसह आपापले कार्य करत असले तरी एकमेकांना अनुलक्षून वागतात, एकमेकांच्या शक्ती वृद्धिंगत करतात. कोठे ब्रह्माजींची, कोठे श्री विष्णूंची तर कोठे रुद्रदेवांची प्रशंसा होते, पण त्यामुळे त्यांचे ऐश्वर व सामर्थ्य कमी अधिक होत नाही. तसेच त्यांच्यापैकी कोणी श्रेष्ठ व कोणी कनिष्ठ असे ठरत नाही. जे अल्पज्ञानी लोक त्यांच्यामध्ये भेद मानतात ते पिशाच किंवा राक्षस होतात. शिवप्रभू हे चतुर्व्यूहरूप त्रिगुणांच्या पलीकडचे, सर्वात्मक, सर्वांची आधारशक्ती, सर्वांच्या उत्पत्तीचे कारण, ब्रह्मादिक त्रिदेव, प्रकृती आणि पुरुष यांचे आत्मरूप, प्रेरक, निजलीलेने सृष्टी करणारे, सर्वांच्या पलीकडचे, निष्कल आणि सर्वांमध्ये अधिष्ठित आहेत. ते सर्वांचे स्वामी असल्यामुळे त्यांना परमेश्वर म्हणतात. म्हणून ब्रह्मा, विष्णू, रुद्र आणि प्रकृती पुरुषासह ते संपूर्ण विश्व शिवात्मक शिवस्वरूप आहे. त्याच शिवजींच्या आदेशाने प्रधानातून, प्रकृतीतून प्रथम वृद्धी म्हणजे वाढ, ख्याती म्हणजे ज्ञान आणि मती म्हणजे बुद्धी, विचार प्रवृत्ती, इच्छा, कंसात टीप लिहिलेली आहे, इच्छाशक्ती, ज्ञानशक्ती आणि क्रियाशक्ती उत्पन्न झाली. महतत्वाचा क्षोभ होऊन त्रिविध अहंकार उत्पन्न झाला. त्या अहंकारापासून पंचमहाभूते, पंचतन्मात्रा व इंद्रिये निर्माण झाली. अहंकार विकारी झाल्यामुळे सत्वादी गुण उत्पन्न झाले. यालाच वैकारिक सर्ग म्हणतात. 5 ज्ञानेंद्रिये व 5 कर्मेंद्रिये मिळून 10 असून 11वे मन हे आपल्या गुणाने उभयात्मक म्हणजे कर्मात्मक आणि ज्ञानात्मक आहे. तमोयुक्त अहंकारापासून भूतादी तन्मात्रा उत्पन्न झाल्या. तो भूतांचे आदिभूत असल्यामुळे त्यांना भूतांचा आदी म्हणजे आरंभ, मूळ कारण म्हणतात. भूतादी अहंकारापासून शब्द, शब्दापासून आकाश, आकाशापासून स्पर्श, स्पर्शापासून वायू, वायूपासून रूप, रूपापासून तेज, तेजापासून रस, रसापासून जल, जलापासून गंध, गंधापासून पृथ्वी आणि या पंचमहाभूतांपासून सर्व चराचर उत्पन्न झाले. पुरुष अधिष्ठित झाल्यावर अव्यक्ताच्या अनुग्रहाने महादादिक सर्व मिळून एक विशेष अंड उत्पन्न होते. तेथे ब्रह्माचे कार्य आणि कारण सिद्ध झाल्यावर ब्रह्मक्षेत्र वृद्धिंगत होते. ब्रह्मक्षेत्राचा जो क्षेत्रज्ञ म्हणजेच ब्रह्मक्षेत्ररूपी शरीर धारण करणारा जो प्रथम पुरुष, त्याला ब्रह्मदेव म्हणतात. तो सर्व प्राण्यांचा आदिकर्ता होय. तो ज्ञान वैराग्ययुक्त धर्माने व ऐश्वर्यकारक बुद्धीने संपन्न असतो. त्याच्या मनात जी इच्छा उत्पन्न होते ते सर्व काही अव्यक्तातून उत्पन्न होते. तो तीनही गुणांना आपल्या अधीन ठेवतो. स्वभावतः सापेक्ष असल्यामुळे तो आपल्या आत्म्याला तीन गुणांनी तीन प्रकारे विभक्त करून उत्पत्ती, स्थिती आणि लय या कार्यासाठी प्रवृत्त होतो. सृष्टिकर्मात चतुर्मुख, पालन कर्मात सहस्त्रशीर्ष आणि संहार कर्मात त्याला रुद्र असे म्हटले आहे. या तीनही अवस्थांमध्ये तो स्वयंभू असतो. ब्रह्मत्वात सत्व आणि रजोगुण, विष्णुत्वात केवळ सत्वगुण व रुद्रत्वात तम आणि रजोगुण असतो. ब्रह्मत्वात लोकांची रचना होते. पुरुषतत्वात म्हणजेच विष्णू तत्वात पालन कार्य केले जाते आणि कालत्वात म्हणजे रुद्रत्वात संहार होतो. त्या ब्रह्माची ही त्रिविध कर्मे आहेत. तीन प्रकारे विभक्त झाल्यामुळे ब्रह्मास त्रिगुण म्हणतात. चार प्रकारे विभक्त झाल्यामुळे त्यास चतुर्व्यूह म्हणतात. सर्वांचा आदी मूळचा आरंभ मूळ कारण असल्यामुळे आदिदेव, अजन्मा असल्यामुळे अज आणि प्रजेचे रक्षण करणारा म्हणून त्याला प्रजापती म्हणतात. हिरण्यमय सुमेरू पर्वत हा त्या महात्म्याचा गर्भाशय आहे. समुद्र हे गर्भजल आहे. या अंड्यामध्ये सर्व लोक आणि सूर्य, चंद्र, ग्रह, नक्षत्रे, वायू यांच्यासह संपूर्ण विश्व सामावलेले आहे. या अंड्याला बाहेरून त्याच्या आकारमानाच्या दसपट पाण्याने वेढलेले आहे. पाण्याला दसपट तेजाने, तेजाला दसपट वायूने, वायूला आकाशाने, आकाशाला पंचमहाभूतांनी, भूतांना महतत्वाने आणि महतत्वाला प्रकृतीने व्यापलेले आहे. अशा प्रकारे हे ब्रह्मांड सात आवरणांनी वेढलेले आहे. या आठ प्रकारच्या प्रकृती परस्पर सापेक्ष असून याच सृष्टीची उत्पत्ती, पालन व संहार करतात.
परस्पर प्रादुर्भूत होऊन जगाला धारण करतात. तसेच आधार आणि आधेय भावाने विकारांना उत्पन्न करून त्यांचा संहारही करतात. अशा तऱ्हेने सृष्टीसमयी पूर्वोक्त क्रमाने अव्यक्तातून प्रकट झालेले हे सर्व जग प्रलयसमयी प्रतिलोम प्रकाराने म्हणजे उत्पत्तीच्या क्रमाच्या विरुद्ध क्रमाने अव्यक्तातच विलीन होते. काळाच्या प्रभावाने गुणांमध्ये समता आणि विषमता उत्पन्न होते. गुणांच्या विषमतेने सृष्टी म्हणजे जगत निर्मिती होते आणि गुणांच्या साम्यावस्थेने लय होतो. हे संघन अंडे पितामहाचे कारण आहे, ब्रह्माचे क्षेत्र आहे. प्रकृती सर्वगामिनी आहे. तिच्यामध्ये अशी कोट्यावधी ब्रह्मांडे आहेत. तेथेही चतुर्मुख ब्रह्मदेव, विष्णू आणि रुद्र आहेत. त्यांची रचनाही प्रकृतीनेच केलेली आहे. तेथेही ते त्रिदेव शिवसान्निध्यास प्राप्त होऊन त्यांची कार्ये करत असतात. हे महेश्वर व्यक्ताच्याही पलीकडे आहेत. त्या व्यक्तातून अव्यक्त, अव्यक्तातून अंडे आणि त्या अंड्यातून लोकनिर्माता ब्रह्माजींची उत्पत्ती होते. अशा प्रकारे मी तुम्हाला आवरण विक्षेपासह हा प्रथम प्रधान सर्ग वर्णन करून सांगितला. या सर्गाच्या शेवटी आत्यंतिक प्रलय होतो. सृष्टीची रचना व तिचा संहार ही सर्व त्या ईश्वराचीच लीला आहे. हे सर्व असीम ऐश्वर्याने संपन्न असलेल्या त्या शिवमहाप्रभूंच्या केवळ संकल्पाने घडत असते. अध्याय 10वा समाप्त.